नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Fresh Education या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीमधील सर्वच पदांकरिता विचारण्यात आलेले प्रश्न पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक पहिला, नुकतेच कोणत्या देशाने क्रूज मिसाईल चाचणी घेतली आहे? नुकतेच कोणत्या देशाने क्रूज मिसाईल चाचणी घेतली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, उत्तर कोरिया. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक दोन, अमेरिकेने किती अब्ज डॉलरच्या भारतसोबतच्या ड्रोन कराराला मान्यता दिली आहे? अमेरिकेने किती अब्ज डॉलरच्या भारतसोबतच्या ड्रोन कराराला मान्यता दिली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, तीन पॉईंट नव्याण्णव. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक तीन, भारत आणि कोणत्या देशात एम क्यू नाईन बी या ड्रोन खरेदीचा करार झाला आहे? भारत आणि कोणत्या देशात एम क्यू नाईन बी या ड्रोन खरेदीचा करार झाला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, अमेरिका. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक चार, भारत अमेरिकेकडून तीन पॉईंट नव्याण्णव अब्ज डॉलर किमतीचे किती ड्रोन खरेदी करणार आहे? भारत अमेरिकेकडून तीन पॉईंट नव्याण्णव अब्ज डॉलर किमतीचे किती ड्रोन खरेदी करणार आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, एकतीस. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक पाच, पी एम विश्वकर्मा योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यात किती कौशल्य केंद्राचा शुभारंभ करण्यात आला आहे? पी एम विश्वकर्मा योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यात किती कौशल्य केंद्राचा शुभारंभ करण्यात आला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, एकशे एक. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्र शासनाच्या सलोखा योजनेतून आतापर्यंत किती शेतकऱ्यांनी लाभ घेतला आहे? महाराष्ट्र शासनाच्या सलोखा योजनेतून आतापर्यंत किती शेतकऱ्यांनी लाभ घेतला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, पाचशे पंच्याऐंशी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक सात, सदोतीसवा सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळा कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला आहे? सदोतीसावा सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळा कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, हरियाणा. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक आठ, केंद्र सरकारने कोणाची आरोग्य सचिवपदी नियुक्ती केली आहे? केंद्र सरकारने खालीलपैकी कोणत्या व्यक्तीची आरोग्य सचिवपदी नियुक्ती केली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, अपूर्व चंद्रा. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक नऊ, केंद्र सरकारच्या माहिती व प्रसारण मंत्रालयाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? केंद्र सरकारच्या माहिती व प्रसारण मंत्रालयाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, संजय जाजू. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक दहा, विशाखापट्टणम येथे आयोजित सोहळ्यात कोणते जहाज भारतीय नौदलात दाखल झाले आहे? विशाखापट्टणम येथे आयोजित सोहळ्यात कोणते जहाज भारतीय नौदलात दाखल झाले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, I N S Sandhayak. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक अकरा, भारतीय नौदलात दाखल झालेल्या I N S Sandhayak या जहाजाचे वजन किती टन आहे? भारतीय नौदलात दाखल झालेल्या I N S Sandhayak या जहाजाचे वजन किती टन आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी चौतीसशे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक बारा, भारतीय नौदलात सामील झालेल्या I N S Sandhayak या जहाजाची लांबी किती फूट आहे? भारतीय नौदलात सामील झालेल्या I N S Sandhayak या जहाजाची लांबी किती फूट आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी दोनशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट एक. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक तेरा, जागतिक कर्करोग दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक कर्करोग दिन हा कधी साजरा करण्यात येतो? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी चार फेब्रुवारी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक चौदा, दोन हजार चोवीस या वर्षीच्या जागतिक कर्करोग दिनाची थीम काय आहे? दोन हजार चोवीस या वर्षीच्या जागतिक कर्करोग दिनाची थीम काय आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो A close the care gap. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक पंधरा, बनवरलाल पुरोहित यांनी कोणत्या राज्याच्या राज्यपाल पदाचा राजीनामा दिला आहे? बनवरलाल पुरोहित यांनी कोणत्या राज्याच्या राज्यपाल पदाचा राजीनामा दिला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी पंजाब. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक सोळा, भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न कोणाला जाहीर करण्यात आला आहे? भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न कोणाला जाहीर करण्यात आला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए लालकृष्ण अडवाणी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक सतरा, लालकृष्ण अडवाणी यांना कितवा भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे? लालकृष्ण अडवाणी यांना कितवा भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी पन्नास. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक अठरा, देशभरात ब्रॉडबँड इंटरनेट स्पीडमध्ये कोणती कंपनी पहिल्या स्थानावर आहे? देशभरात ब्रॉडबँड इंटरनेट स्पीडमध्ये कोणती कंपनी पहिल्या स्थानावर आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए एअरटेल. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक एकोणीस, हज गेनगोब यांचे नुकतेच निधन झाले, ते कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष होते? हज गेनगोब यांचे नुकतेच निधन झाले, ते खालीलपैकी कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष होते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी नमेबिया. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक वीस, कोणत्या राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने समान नागरी कायद्याच्या मसुद्याला मंजुरी दिली आहे? कोणत्या राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने समान नागरी कायद्याच्या मसुद्याला मंजुरी दिली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी उत्तराखंड. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक एकवीस, खालीलपैकी कोणते शहर दोन हजार तेवीसमध्ये जगातील सर्वाधिक गर्दीचे शहर ठरले आहे? खालीलपैकी कोणते शहर दोन हजार तेवीसमध्ये जगातील सर्वाधिक गर्दीचे शहर ठरले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी लंडन. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक बावीस, भारतातील बंगळुरू हे शहर जगातील कितव्या क्रमांकाचे सर्वाधिक शहर ठरले आहे? भारतातील बंगळुरू हे शहर जगातील कितव्या क्रमांकाचे सर्वाधिक शहर ठरले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए सहाव्या. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक तेवीस, महाराष्ट्रातील पुणे शहर जगात कितव्या क्रमांकाचे सर्वाधिक गर्दीचे शहर ठरले आहे? महाराष्ट्रातील पुणे शहर जगात कितव्या क्रमांकाचे सर्वाधिक गर्दीचे शहर ठरले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी सातव्या.
त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक चोवीस, सुरत हे गुजरात राज्यातील कितवे आंतरराष्ट्रीय विमानतळ ठरले आहे? सुरत हे गुजरात राज्यातील खालीलपैकी कितवे आंतरराष्ट्रीय विमानतळ ठरले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, तिसरे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक पंचवीस, झारखंडमध्ये चंपई सोरेन यांना विश्वासदर्शक ठरावाच्या बाजूने किती मते पडले? झारखंडमध्ये चंपई सोरेन यांना विश्वासदर्शक ठरावाच्या बाजूने किती मते पडले? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, सत्तेचाळीस. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक सव्वीस, महाराष्ट्र राज्याच्या सहकार आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? महाराष्ट्र राज्याच्या सहकार आयुक्तपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, सौरभ राव यांची. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक सत्तावीस, खालीलपैकी कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने मुख्यमंत्री वयोश्री योजनेला मान्यता दिली आहे? खालीलपैकी कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने मुख्यमंत्री वयोश्री योजनेला मान्यता दिली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, महाराष्ट्र. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, खालीलपैकी कोणत्या भारतीय संगीत बँडला संगीतातील सर्वोत्कृष्ट ग्रॅमी अवॉर्ड मिळाला आहे? खालीलपैकी कोणत्या भारतीय संगीत बँडला संगीतातील सर्वोत्कृष्ट ग्रॅमी अवॉर्ड मिळाला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, शक्ती. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकोणतीस, भारतीय शक्ती बँडच्या कोणत्या अल्बमला संगीतातील सर्वोत्कृष्ट ग्रॅमी पुरस्कार मिळाला आहे? भारतीय शक्ती बँडच्या कोणत्या अल्बमला संगीतातील सर्वोत्कृष्ट ग्रॅमी पुरस्कार मिळाला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, this moment. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक तीस, सहासष्टव्या संगीतातील सर्वोत्कृष्ट ग्रॅमी पुरस्कारामध्ये किती भारतीयांना पुरस्कार मिळाले आहेत? सहासष्टव्या संगीतातील सर्वोत्कृष्ट ग्रॅमी पुरस्कारामध्ये किती भारतीयांना पुरस्कार मिळाले आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, पाच. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकतीस, सार्वजनिक परीक्षा म्हणजेच अयोग्य माध्यमांचा प्रतिबंध दोन हजार चोवीस हे विधेयक लोकसभेत कोणी मांडले आहे? सार्वजनिक परीक्षा म्हणजे अयोग्य माध्यमांचा प्रतिबंध दोन हजार चोवीस हे विधेयक लोकसभेत कोणी मांडले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, जितेंद्र सिंह. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक बत्तीस, देशातील सेवा क्षेत्राचा पी एम आय निर्देशांक जानेवारी महिन्यात किती गुणावर पोहोचला आहे? देशातील सेवा क्षेत्राचा पी एम आय निर्देशांक जानेवारी महिन्यात किती गुणावर पोहोचला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, एकसष्ट पॉईंट आठ. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक तेहतीस, महाराष्ट्र राज्यात कोठे बिबट्या सफारी निर्मिती करण्यास महाराष्ट्र सरकारने मान्यता दिली आहे? महाराष्ट्र राज्यात कोठे बिबट्या सफारी निर्मिती करण्यास महाराष्ट्र सरकारने मान्यता दिली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, जुन्नर. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक चौतीस, दोन हजार चोवीसमध्ये ऑलिम्पिक स्पर्धा कोठे होणार आहेत? दोन हजार चोवीसमध्ये ऑलिम्पिक स्पर्धा कोठे होणार आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, पॅरिस. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक पस्तीस, भारत ऊर्जा सप्ताह दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येत आहे? भारत ऊर्जा सप्ताह दोन हजार चोवीसचे आयोजन खालीलपैकी कोणत्या राज्यात करण्यात येत आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, गोवा या राज्यात. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक छत्तीस, गोवा राज्यात आयोजित भारत ऊर्जा सप्ताह दोन हजार चोवीस उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे?
गोवा या राज्यात आयोजित भारत ऊर्जा सप्ताह दोन हजार चोवीस उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी नरेंद्र मोदी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक सदोतीस, कोणत्या कालावधीत गोवा राज्यात भारत ऊर्जा सप्ताह दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे? कोणत्या कालावधीत गोवा या राज्यात भारत ऊर्जा सप्ताह दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी सहा ते नऊ फेब्रुवारी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक अडोतीस, नुकतेच कोणत्या देशाने भारतीय नागरिकासाठी विजाची अट रद्द केली आहे? नुकतेच कोणत्या देशाने भारतीय नागरिकासाठी विजाची अट रद्द केली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए इराण. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, कोणत्या राज्यातील बैतूल येथे ओ एन जी सी सागरी बचाव केंद्राचे उद्घाटन करण्यात आले आहे? कोणत्या राज्यातील बैतूल येथे ओ एन जी सी सागरी बचाव केंद्राचे उद्घाटन करण्यात आले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी गोवा. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक चाळीस, डस्टेड अपोलो फुलपाखरू देशात पहिल्यांदाच कोणत्या राज्यात आढळून आले आहे? डस्टेड अपोलो फुलपाखरू देशात पहिल्यांदाच कोणत्या राज्यात आढळून आले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी हिमाचल प्रदेश. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, देशातील पहिल्या डिजिटल राष्ट्रीय संग्रहालयाची स्थापना कोणत्या राज्यात होणार आहे? देशातील पहिल्या डिजिटल राष्ट्रीय संग्रहालयाची स्थापना कोणत्या राज्यात होणार आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी तेलंगणा. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक बेचाळीस, सध्या चर्चेत असलेला व्योममित्र हा इस्रोच्या कोणत्या मिशनशी संबंधित आहे? सध्या चर्चेत असलेला व्योममित्र हा इस्रोच्या कोणत्या मिशनशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी गगनयान. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार भारतात किती कर्करोगाचे रुग्ण आहेत? जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार भारतात किती कर्करोगाचे रुग्ण आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए चौदा पॉईंट एक लाख. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, सर्वात जास्त अंतराळात राहण्याचा विक्रम कोणत्या देशाच्या ओलेग कोनोनेका यांनी केला आहे? सर्वात जास्त अंतराळात राहण्याचा विक्रम कोणत्या देशाच्या ओलेग कोनोनेका यांनी केला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी रशिया. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, पहिली बिमस्टेक ॲक्वॅटिक चॅम्पियनशिप कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी नवी दिल्ली. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, समान नागरी कायदा लागू करणारे कोणते राज्य देशातील पहिले राज्य ठरले आहे? समान नागरी कायदा लागू करणारे कोणते राज्य देशातील पहिले राज्य ठरले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी उत्तराखंड. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, प्रवासी संख्येत पुणे विमानतळ देशातील व्यस्त विमानतळामध्ये कितव्या स्थानावर पोहोचले आहे? प्रवासी संख्येत पुणे विमानतळ देशातील व्यस्त विमानतळामध्ये कितव्या स्थानावर पोहोचले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी नवव्या. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, सध्या कच्च्या तेलाचा सर्वात मोठा ग्राहक कोणता देश आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए चीन. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, अहमद अवद बिन मुबारक यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? अहमद अवद बिन मुबारक यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, येमेन. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक पन्नास, बिहार राज्यात उद्घाटन करण्यात आलेल्या बापू टावरची उंची किती फूट आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, एकशे वीस फूट. यासाठी मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Fresh Education या चॅनलला सबस्क्राईब करा.